Narayangaon पोलिसांनी शनिवार या आठवडे बाजाराचे औचित्य साधून सहा प्रकारे नियमांचा भंग करणाऱ्या 23 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. कारवाई करण्यात आलेल्या वाहन चालकांना 18,500 रुपयांचा दंड ठोठवण्यात आला असून वाहन चालकांवर लादला आहे. त्यापैकी 1700 रुपये दंड वसूल केला असून उर्वरित वाहन चालकांना दंडाच्या पावत्या देण्यात आल्या असल्याची माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. नारायणगाव पोलिसांनी आज 23 वाहन चालकांवर विविध प्रकारच्या कारवाई केल्या असून त्यात सायलेन्सरचा कर्कश आवाज आणि कंपनी व्यतिरिक्त असेंबल बनवलेला आवाज एक, वाहन चालवण्याचा परवाना नसणाऱ्या दोन, चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट न लावणाऱ्या तीन, दुचाकीवरून ट्रिपल सीट प्रवास करणारे नऊ, दुचाकी चालवताना हेल्मेट न घालणाऱ्या तीन आणि इतर कार्यात पाच अशा एकूण 23 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या वाहन चालकांवर 18,500 रुपयांचा दंड ठोठवण्यात आला असून त्यापैकी 1000 रुपये वसूल करण्यात आले आहे. सदरची कारवाई नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, वाहतूक पोलीस हवालदार के. आर. मासाळकर, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुवर्णा घाडगे आदी सहकाऱ्यांनी केली. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.